नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री, Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण जी PYQ series चालू केलेली आहे. आपण PYQ सिरीजमध्ये गणित बुद्धिमत्ताची आणि सोबतच मराठीची PYQ असं दोन्ही सिरीज आपण कंबाईनली चालवतो आहोत, बरोबर आहे. तर आज आपण बघणार आहोत मराठीची PYQ. PYQ खरंच खूप छान आहेत आणि प्रत्येक प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे, विचारला गेलेला आहे. तर प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे, प्रश्नासोबत त्याचं विश्लेषण सुद्धा तेवढंच जास्त महत्वाचं आहे. चला तर जराही वेळ न वाया घालवता वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना स्क्रीनवरती पहिला प्रश्न दिसतोय. अरे काय आहे पहिला प्रश्न? मी उत्तीर्ण झालो कारण मी खूप अभ्यास केला, बरोबर आहे. आणि तुम्ही सुद्धा सगळे पोलीस भरतीमध्ये उत्तीर्ण होणार आहात कारण तुम्ही सुद्धा खूप जास्त मेहनत करत आहात, खूप जास्त अभ्यास करत आहात, बरोबर आहे. मग आता इथे बघा, मी उत्तीर्ण झालो आणि मी खूप अभ्यास केला, हे दोन वाक्य आहे. एक असतं प्रधान वाक्य, बरोबर आहे, म्हणजे ज्यालाच आपण मुख्य वाक्य असं म्हणतो, आणि एक असतं गौण वाक्य, एक असतं गौण वाक्य. आता बघा रे, हे दोन वाक्य कुठल्या शब्दांनी जोडलेले आहेत? हे कारण या शब्दाने जोडलेले आहेत. मग हे दोन वाक्य कारण या शब्दाने जेव्हा जोडलेले असते तेव्हा ते असतं मिश्र वाक्य. तेव्हा ते काय असतं? मिश्र वाक्य. समजते विद्यार्थी मित्रांनो? मग आता आणखी कारण सारखेच आणखी कुठले उभयान्वयी अव्यय आहे, जसं की म्हणून, बरोबर आहे, जर, तर, असे जर उभयान्वयी अव्यय आले आणि त्या उभयान्वयी अव्ययाने प्रधान वाक्य आणि गौण वाक्य जोडल्या गेलं तर तो वाक्याचा मिश्र वाक्य हा प्रकार असतो. लक्षात येते सगळ्यांना? चला तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न एकदम दणक्यात झालेला आहे. वळूया लगेचच दुसऱ्या प्रश्नाकडे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना दुसरा प्रश्न स्क्रीनवरती दिसतोय. काय आहे रे दुसरा प्रश्न? कर्मणी प्रयोगात कर्म असते आणि पर्याय आहे तृतीयांत, चतुर्थांत, द्वितीयांत की प्रथमांत. आता बघा, दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. कर्मणी प्रयोगात कर्म हे प्रथमांत असतं. कर्मणी प्रयोगात कर्म केव्हा कशात असतं? प्रथमांत. तर कर्तरी प्रयोगात कर्ता हा प्रथमांत दिलेला असतो, बरोबर आहे. बघा, कर्मणी प्रयोग असेल तर कर्म कशात राहणार? प्रथमांत, ठीक आहे. आणि कर्तरी प्रयोग असेल, कर्तरी प्रयोग असेल तर कर्ता प्रथमांत असतो. नेहमी दोनही गोष्टी लक्षात घ्या, ठीक आहे, एकदम सोपं आहे. आता यावेळेस जर असं विचारलेलं आहे तर नेक्स्ट टाइम तुम्हाला असं सुद्धा विचारू शकतात की कर्तरी प्रयोगात कर्ता, मग आपल्याला 100% लक्षात यायला पाहिजे की कर्ता प्रथमांत असतो आणि कर्मणी प्रयोगात कर्म प्रथमांत असतं. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. प्राक्तनाचे संदर्भ हा रिकामी जागा यांचा कविता संग्रह आहे. द बा धामणस्कर, विजया वाड, संजीवनी बोकील की अरुणा ढेरे. बघा रे, मी तुम्हाला वारंवार सांगते आहे की जेव्हा पण तुम्ही मराठीचा अभ्यास करता आहात, मराठीचा अभ्यास दोन पार्ट मध्ये डिवाइड केलेला आहे, बरोबर आहे. एक की व्याकरण आणि दुसरं शब्द संग्रह, म्हणजे ज्यालाच की आपण म्हणतो की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, हे सगळं. पण याच बरोबर तुम्हाला पुस्तक आणि पुस्तकाचे लेखक हे सुद्धा आवर्जून विचारलं जातं आणि प्रत्येक प्रश्न तेवढाच महत्वाचा आहे जेवढा व्याकरणाचा आहे. का बरं? कारण आपल्याला 90च्या वर जायचं आहे, आपलं टार्गेट आहे की आपल्याला 95 पर्यंत पोहोचायचं आहे. मग 95च्या वर गेलं तर चालणार नाही का? 100% चालणार आहे, बरोबर आहे. पण मराठी हा असा विषय आहे जो आपल्याला किंग मेकर आहे आपल्यासाठी. म्हणजे काय, तर आपल्याला मराठीत पैकीच्या पैकी मार्क घ्यायचा आहे. म्हणजे एखादा मार्क जर तुमचा GK GS मध्ये जातोय तर त्याची भर, त्याची कसर तुम्ही मराठीत भरून काढू शकता. मग अशा वेळेस जर अभ्यास चांगला ठेवायचा आहे तर वारंवार विचारले जाणारे पुस्तकं, त्यांचे कविता संग्रह, त्यानंतर लेखक, ह्या सगळ्या गोष्टी करा. त्यानंतर समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहे आणि सोबतच व्याकरण, हे सगळं खूप जास्त महत्वाचं आहे. कॉम्पिटिशन टफ आहे आणि आपल्याला कॉम्पिटिशन मध्ये टिकायचंच आहे, ठीक आहे, कारण आपलं स्वप्न वर्दी आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, प्राक्तनाचे संदर्भ हा द बा धामणस्कर यांचा कविता संग्रह आहे. कुणाचा कविता संग्रह आहे? द बा धामणस्कर. मग आता पुढचे विजया वाड, संजीवनी बोकील, अरुणा ढेरे यांचे सुद्धा काही पुस्तकं आहेत जे काय आहेत खूप जास्त महत्वाचे आणि वारंवार विचारले जाणारे आहे. तर त्यांची सुद्धा माहिती मी इथे देते, ते तुम्ही आवर्जून नोट डाऊन करून ठेवत चला. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना स्क्रीनवरती दिसते की प्राक्तनाचे संदर्भ हा द बा धामणस्कर यांचा कविता संग्रह आहे. अरुणा ढेरे यांचे देता यावे आणि माझ्या मित्रा हे कविता संग्रह आहेत. विजया वाड यांचे त्या होत्या म्हणून दुसरी बाजू हे कविता संग्रह आहेत. आणि संजीवनी बोकील यांचं वरदान, का आणि लोपमुद्रा असे कविता संग्रह आहेत. आणि सोबतच या व्यतिरिक्त पण असतील तर तुम्ही आहेच 100% आहे, या व्यतिरिक्त सुद्धा असतील. आणि ज्यांना नावे माहिती आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, सांगा, कारण तुमच्या बरोबर दुसऱ्यांचाही अभ्यास छान पद्धतीने होईल. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया पुढच्या प्रश्नाकडे लगेचच.
पुण्याला जायचे आहे, प्रयोग ओळखायचा आहे. ठीक आहे, सगळ्यांना प्रयोग स्क्रीनवरती दिसतोय, वाक्य सगळ्यांना स्क्रीनवरती दिसतंय. काय, मला पुण्याला जायचे आहे. आता बघा रे, मला पुण्याला जायचे आहे, एक भाव व्यक्त केलेला आहे, एक भावना सांगितलेली आहे. ठीक आहे, पण आता इथे जर तुम्ही बघितलं तर मला म्हणजे कोण, मी, मी काय झालं रे, कर्ता झालं या वाक्यात. जायचं कोणाला आहे, मला आहे, म्हणजे मी काय झालं, कर्ता. पण जाण्याची क्रिया कोणावर होते, बरोबर आहे, तुमच्यावरच होते. म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही, या वाक्यामध्ये कर्म नाही. ठीक आहे, या वाक्यामध्ये कर्म दिलेला आहे का, नाही. मग कर्म नसल्यामुळे हा काय झाला, अकर्मक. हा काय झाला, कर्मक. आणि जेव्हा एखादा भाव व्यक्त केला जातो तेव्हा त्याला म्हणायचं अकर्मक भावे प्रयोग. तुमची भावना सांगितलेली आहे ना, मला पुण्याला जायचे आहे, मग तो काय झाला, अकर्मक भावे प्रयोग. ठीक आहे, हा पुणे कारागृहाला विचारला गेलेला प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्न विचारला गेलेला आहे, पण मी मेन्शन करत नाही, एकतर त्यामध्ये वेळही जातो आणि तुम्हाला काय PYQ म्हटल्यानंतर ते परीक्षेला विचारलेले आहे हे 100% विश्वास ठेवा. ठीक आहे, लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया लगेच. डोळा या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला इथे सांगायचा आहे. डोळा म्हणजे काय होतो रे, तर डोळा म्हणजे नयन होतं, माहितीये तुम्हाला. डोळा म्हणजे चक्षु सुद्धा होतं. काय होतं, चक्षु. चक्षु या शब्दाचा अर्थ सुद्धा काय होतो, डोळा. काय होतो, डोळा. त्यानंतर नयन म्हणजे पण काय होतो, डोळा. आणि डोळ्यासाठी भरपूर शब्द आहेत आणि प्रत्येक शब्द माहिती असला पाहिजे, कारण गरजेचं नाही की प्रत्येक वेळेस नयन एवढाच विचारणार आहे, बरोबर आहे ना. मग चक्षु हा पण काय आहे, डोळा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. गरज ही कल्पकतेची आई होय या शब्दात आई या शब्दाचा लक्ष्यार्थ कोणता असा प्रश्न विचारलेला आहे. या वाक्यामध्ये आई या शब्दाचा लक्ष्यार्थ कोणता, जन्मदात्री, माऊली, माता की उत्पत्तीचे कारण. आता बघा रे, गरज ही कल्पकतेची आई होय या वाक्यातून तुम्हाला लक्षात येते की गरज काय सांगितलेली आहे, कुठल्या तरी उत्पत्तीचं कारण सांगितलेलं आहे आणि त्याला काय दिलेलं आहे, आई हा शब्द दिलेला आहे. ठीक आहे, मग गरज ही कल्पकतेची आई होय या शब्दामध्ये, या वाक्यामध्ये आई या शब्दाचा अर्थ काय होतो, लक्ष्यार्थ काय होतो, उत्पत्तीचे कारण. काय होतो, उत्पत्तीचे कारण. आणि हा प्रश्न सुद्धा 2024च्या कारागृह पेपरला विचारला गेलेला आहे. या आधीचाही प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, 2-3 ठिकाणचे प्रश्न टाकलेले आहे त्याच्यामुळे सांगते. लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे, प्रश्नाबरोबर त्याचं विश्लेषण महत्वाचं आहे आणि तुमचा अभ्यास होणं हे जास्त गरजेचं आहे माझ्यासाठी, कारण प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न पूर्ण व्हावं त्यासाठी तुम्ही मागे लागलेले आहात. सोबत माझ्याकडून जेवढे जास्त होईल तेवढी जास्त मदत करण्याचं मी ठरवलेलं आहे. चला नेक्स्ट प्रश्न लगेच बघायचा आहे.
मीना भाजीपाला आणायला गेली या वाक्यातील सामासिक शब्द ओळखायचा आहे. या वाक्यातील काय ओळखायचा आहे? सामासिक शब्द. मग आणायला, मीना, गेली की भाजीपाला? तर तुम्हाला 100% सगळ्यांना माहिती आहे भाजीपाला या वाक्यातलं काय आहे? सामासिक शब्द दिलेला आहे. भाजीपाला या वाक्यातलं काय आहे? सामासिक शब्द आहे. आता मला सांगा रे, आणायला गेली म्हणजे काय आहे? क्रिया आहे. मीना काय आहे? कर्ता आहे. म्हणजे 100% सामासिक शब्द कुठला असणार आहे? भाजीपाला असणार आहे. एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की भाजीपाला हा जो शब्द आहे यामध्ये काय येतं? भाजी आणि पाला हे दोन शब्द दिसते आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे याचाच अर्थ काय? भाजी आणि इतर वस्तू, इतर काही वस्तू, बरोबर आहे. मग जेव्हा असं येतं तेव्हा त्याला समहार द्वंद्व समास असं म्हणतात. समहार द्वंद्व समास, ठीक आहे. समहार द्वंद्व समासाचं काय आहे? हे उदाहरण आहे. आता यावेळी तुम्हाला असं विचारलं की यातला सामासिक शब्द ओळखा. नेक्स्ट टाइम तुम्हाला असं सुद्धा म्हणू शकतात रे की भाजीपाला या शब्दाचा समास ओळखा. मग समास कोणता येणार? समहार द्वंद्व समास येईल. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? यासारखा दुसरा कुठला शब्द आहे? चहा पाणी. चहा पाणी, बरोबर आहे. फराळ पाणी. आता चहा पाण्यामध्ये चहाच देतात का? नाही, चहा देतात, पाणी देतात, चहासोबत काही नाश्ता वगैरे सुद्धा देत असेल. म्हणजे एकंदरीत त्या पूर्ण समूहाला काय म्हटलेलं आहे? चहा पाणी असं म्हटलेलं आहे. मग चहा पाणी झालं, भाजीपाला झालं, हे सामासिक शब्द तर आहेच, पण हे समहार द्वंद्व समासाचे उदाहरणं आहेत. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला नेक्स्ट प्रश्नाकडे बघूया. आणि प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण महत्वाचं आहे. मी पुन्हा सांगते की यावेळी भाजीपाला या शब्दाचा समास म्हणजे सामासिक शब्द ओळखायला सांगितला. नेक्स्ट टाइम तुम्हाला त्याचा समास कुठला येईल असं सुद्धा विचारू शकतात. ठीक आहे, चला नेक्स्ट बघूया लगेच. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना स्क्रीनवरती प्रश्न दिसतोय. काय आहे प्रश्न? अज्ञात झऱ्यावर हा रिकामी जागा यांचा कविता संग्रह आहे. आता कुणाचा कविता संग्रह आहे रे हा? हा अरुणा ढेरे, दुर्गा भागवत, नासी फडके की वि स खांडेकर यांचा कविता संग्रह विचारलेला आहे. तर अज्ञात झऱ्यावर म्हणजे हा आहे अरुणा ढेरे यांचा कविता संग्रह. आता याआधी आपण एक प्रश्न बघितला, त्यामध्ये काय विचारले होते? कविता संग्रह विचारले. इथे काय विचारलाय? कथा संग्रह विचारलाय. कविता संग्रहामध्ये 100% कविता असणार, कथा संग्रहामध्ये कथा असणार. तिथं सुद्धा आपण अरुणा ढेरेंचे कविता संग्रह बघितले होते. पण अज्ञात झऱ्यावर हा कविता संग्रह नसून काय आहे? कथा संग्रह आहे. कुणाचा आहे? अरुणा ढेरे यांचा आहे. मग दुर्गा भागवत, नासी फडके, वि स खांडेकर यांचे सुद्धा आहे, त्यांची सुद्धा माहिती आपण याच प्रश्नामध्ये करून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, अज्ञात झरावर हा कथासंग्रह अरुणा ढेरे यांचा आहे. अरुणा ढेरे यांचा आणखी एक फेमस कथासंग्रह आहे पावसानंतरचं ऊन. त्यानंतर दुर्गा भागवत यांचा कथा सरिता सागर हा कथासंग्रह खूप महत्वाचा आहे. नासी फडके यांचं अटके पार, अखेरचे बंड वगैरे इत्यादी आहे. त्यानंतर वि स खांडेकर एकदम फेमस आहेत, सगळ्यांना माहिती आहे. त्यांचा वनदेवता, कलिका, सुवर्णकण इत्यादी कथासंग्रह फेमस आहे. ठीक आहे, प्रसिद्ध आहे. आणि हे सगळे जास्त महत्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक प्रश्न लिहून घेत चला, विश्लेषण बघा आणि सोबतच पॉइंट्स काढून ठेवत चला. शॉर्ट नोट्स तुम्ही जशा पद्धतीनं काढत असाल तशा पद्धतीनं लेक्चर घेताना पेन आणि एक कोरं कागद हाती ठेवा किंवा एक बुक असेल तर फारच चांगलं. म्हणजे पॉइंट जर तुम्ही नोट डाऊन केले तर ते जास्त वेळासाठी तुमच्या लक्षात बसणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न लगेच बघायचा आहे आपल्याला. महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ कोणता असा प्रश्न विचारलाय. तीर्थरूप महाराष्ट्र, ऋतुचक्र, लीळाचरित्र की गंगाजळ. आणि सगळ्यांना माहिती आहे महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ लीळाचरित्र हा आहे, बरोबर आहे. लहानपणापासून आपल्याला लीळाचरित्रातले घेतलेले एक एक काय राहत होते, श्लोक राहत होते किंवा कवितेसारखं तुम्हाला असायचं. ठीक आहे, मराठीच्या पुस्तकामध्ये जवळपास 6वी 7वी पासून सगळ्यांना हे कॉमन गोष्ट होती, दरवर्षी एक असायचा, बरोबर आहे. मग लीळाचरित्र हा काय आहे, महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ आहे. आणि काही जण म्हणतील की पोलीस भरतीला मेन्शन केलंय, पोलीस भरती नाव दिले तर पोलीस भरतीसाठीच महत्वाचं आहे का? अरे बघा, सरळ सेवेला सुद्धा मराठी विषय आहे. त्यानंतर पोलीस भरती असो, TAIT असो, एमपीएससी असो, सगळ्या परीक्षांना मराठी हा विषय आहे. फक्त प्रश्नांची लेवल कमी जास्त होते. मग असं नाही का की एमपीएससी ला सोपे प्रश्न विचारत नाहीत? विचारतात ना, काही प्रश्न सोपे असतात, काही प्रश्न एकदम हाय लेवलचे असतात. मग माझं असं म्हणणं आहे की परीक्षा कुठलीही असो, अभ्यास आपला अखंड चालत राहू द्या. आणि PYQ म्हटले ना तर ते कुठल्या ना कुठल्या परीक्षेला विचारलेले आहे, म्हणजे 100% काय आहेत, महत्वाचे आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, 10वा प्रश्न आपला चालू आहे, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हणतात असं म्हटलेलं आहे. जेव्हा क्रियापदाला प्रत्यय नसतो, कुठलाच प्रत्यय नसतो, क्रियापद हा त्याच्या मूळ स्वरूपात असतो, तेव्हा त्या मूळ शब्दाला काय म्हटलं जाते? तर क्रियापदातील मूळ शब्दाला, प्रत्ययरहित मूळ शब्दाला काय म्हटलं जाते? धातू म्हटल्या जाते. आणि हे प्रश्न डेफिनेशनच्या म्हणजे जे काय म्हणतात त्याला व्याख्येच्या स्वरूपात विचारले जातात, ते जास्त महत्वाचे आहेत. आवर्जून नोट डाऊन करत चला. मग नाम म्हणजे काय रे? तर कुठल्याही एखाद्या गोष्टीला दिलेलं जे नाव आहे त्याला काय म्हणता तुम्ही? नाम म्हणता. कर्म काय आहे? तर कर्म क्रिया सोसणारा घटक जो आहे तो काय असतो? क्रिया सोसणारा घटक, क्रिया सोसणारा घटक काय असतो? कर्म असतो. नाम काय असतं? एखाद्या विशिष्ट वस्तूला, व्यक्तीला, कुठल्याही घटकाला दिलेलं नाव असतं. घटकाला दिलेले नाव म्हणजे काय असेल?
नाम असेल. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्द काय? धातू आहे. मग विभक्ती म्हणजे काय? तर लिहित नाही पण ओरली सांगते, लक्षात घ्या. विभक्ती म्हणजे नाम आणि सर्वनाम यांचा वाक्यातील क्रियापदाशी जो संबंध आहे तो संबंध विकारांनी दाखवला जातो, त्या विकारांना विभक्ती असं म्हटलं जातंय. लक्षात येतंय काय म्हटलं मी? वाक्यात नाम आणि सर्वनाम यांचा संबंध क्रियापदाशी एका विशिष्ट विकाराने दाखवला जातो तेव्हा त्याला काय म्हटलं जाते? विभक्ती म्हटल्या जाते. मग आता पुढचा प्रश्न बघायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आता यावेळेस तुम्हाला काय विचारलं की क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्द विचारला. पुढच्या वेळेस तुम्हाला असं येऊ शकतं की क्रिया सोसणारा घटक कशाला म्हणतात? मग कर्माला म्हणतात. विभक्तीची व्याख्या येऊ शकते, बरोबर आहे. मग तुम्हाला प्रत्येक प्रश्न येणं गरजेचं आहे. आपण प्रश्न जरी एक असला तरी विश्लेषण घेत असताना सगळे पर्याय मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगते आहे. पुढचा प्रश्न बघायचा आहे, पाप पुण्य या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? ठीक आहे. आता पाप पुण्य काय आहे? सामासिक शब्द आहे. काय आहे? सामासिक शब्द. आणि याचा काय विचारलेला आहे आपल्याला? विग्रह विचारलाय. पापाचे पुण्य, पापयुक्त पुण्य, पाप अथवा पुण्य की पाप पुण्य. आता याचा विग्रह होतो पाप अथवा पुण्य, म्हणजे एकतर पाप किंवा पुण्य. पाप पुण्य म्हणजे काय? पाप अथवा पुण्य. लक्षात येते काय आहे विद्यार्थी मित्रांनो? पाप पुण्य या समासाचा, या सामासिक शब्दाचा आपण विग्रह तर बघितला. काय बघितला? पाप अथवा पुण्य. आता हा समास कुठला आहे? तर हा आहे द्वंद्व समास. कुठला समास आहे? द्वंद्व समास. आणि तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का रे, जेव्हा आपण याचा विग्रह केला तर विग्रह करताना आपण काय वापरलं? अथवा वापरलं. काय वापरलं? अथवा. म्हणजे अथवा काय आहे? उभयान्वयी अव्यय आहे. काय आहे? उभयान्वयी अव्यय. मग जेव्हा विग्रह करताना उभयान्वयी अव्यय वापरला जातो तो काय असतो? आणि यातले जर दोन्ही पद तुम्ही बघितले तर समान दर्जाची पद आहेत. दोन्ही पद काय आहे? दोन्ही पदांना समान दर्जा आहे. दोन्ही पदांना समान दर्जा आहे. म्हणून हा काय आहे? द्वंद्व समास आहे. म्हणून हा काय आहे? द्वंद्व समास आहे. दोन्ही पदांना समान दर्जा दिलेला आहे. विग्रह करताना उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे, म्हणून हा काय आहे? द्वंद्व समास आहे. आणि आपण विग्रह सुद्धा बघितलेला आहे. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला नेक्स्ट प्रश्न आपल्याला बघायचा आहे. ऋणमुक्त या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? ऋणाचा मुक्त, ऋणासाठी मुक्त, ऋणातून मुक्त की ऋणाला मुक्त? याचा विग्रह होतो ऋणातून मुक्त. ऋणातून मुक्त म्हणजे काय? एखाद्या तुम्ही कर्जातून मुक्त झाले, एखाद्या तुम्ही कोणीतरी तुमच्यावर उपकार केलेले आहे, त्या उपकारातून तुम्ही मुक्त झाले तर त्याला ऋणमुक्त असं म्हटलं जातं. मग ऋणमुक्त म्हणजे ऋणातून मुक्त. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? विग्रह आपण बघितलेला आहे. तुम्हाला विग्रह विचारू शकतात, त्या शब्दाचा तुम्हाला एखादं वाक्य देऊन सामासिक शब्द कुठला या वाक्यातला असं विचारू शकतात किंवा त्या समासाचा प्रकार विचारू शकतात. लक्षात येतंय? म्हणजे समास या गोष्टीवर आपल्याला 3-4 टाईपचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, ऋणमुक्त हा शब्द जो आहे हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. तत्पुरुष समास, ठीक आहे. तत्पुरुष समासाचं काय आहे? उदाहरण आहे. आणि त्याचा विग्रह जो आहे तो ऋणमुक्त म्हणजे ऋणातून मुक्त असं होतो. आता पुढचा प्रश्न बघायचा आहे रे, आई मुलीला भरतकाम शिकवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगायचा आहे. द्विकर्मक, अकर्मक क्रियापद, सकर्मक क्रियापद की उभयविध क्रियापद असं विचारलेलं आहे. आता बघा रे, आई मुलीला भरतकाम शिकवते, शिकवते काय झालं? क्रियापद झालं. शिकवते काय झालं? ही झाली क्रिया, बरोबर. त्यानंतर आई शिकवणारी कोण रे? आई. हे काय झालं? कर्ता. हे काय झालं? कर्ता. मग मुलीला आणि भरतकाम, मुलीला आणि भरतकाम या वाक्यामध्ये दोन कर्म आलेले आहे. एक आलेला आहे मुलीला आणि भरतकाम, हे दोनही शब्द काय आहेत? कर्म आहेत. काय आहेत? कर्म आहे, बरोबर आहे. आई मुलीला भरतकाम शिकवते. कोणाला शिकवते? मुलीला. काय शिकवते? भरतकाम. म्हणजे यामध्ये काय असतं की प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्म असे दोन टाईपचे कर्म आलेले आहेत, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये डिरेक्ट ऑब्जेक्ट, इनडिरेक्ट ऑब्जेक्ट असं म्हणतो. आणि याला हा जो प्रकार आहे हा द्विकर्मक क्रियापदाचा प्रकार आहे. द्वि म्हणजे काय रे? दोन. दोन कर्म आलेलं म्हणजे काय? द्विकर्मक क्रियापद. लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? समजते सगळ्यांना? आणि विश्लेषण खूप जास्त महत्वाचं आहे. प्रत्येक प्रश्न छान पद्धतीने समजून घ्या, पॉझिटिव्ह अप्रोच ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि सातत्याने अभ्यास करा, एवढंच कायम सांगत राहील. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आपले संपलेले आहे, ठीक आहे. आणि आजचं सेशन मला तरी वाटते खूप गमतीशीर झालं, अजिबात बोर झालं नाही, काहीच नाही, एकदम छान पद्धतीचे प्रश्न होते. त्यानंतर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओतले जे पण महत्वाचे पॉइंट्स तुम्हाला वाटतात परीक्षेच्या दृष्टीने सगळंच महत्वाचं आहे, पण काही तुम्हाला येत असेल आणि जे नव्याने माहिती झालेलं आहे ते नोट डाऊन करत चला, ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये छान कंटेंट सोबत. तोपर्यंत तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक, ठीक आहे. आणि मी जरी बाय म्हणत असली तरी तुम्ही अभ्यासाला बाय म्हणायचं नाहीये. का बरं? कारण तुमचा अभ्यास हा सातत्यानं चालू ठेवायचा आहे आणि कॉन्फिडेंटली अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, जे करताय ते त्यावर सतत रिव्हिजन करत चला आणि मी जो तुम्हाला नियोजन दिलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे वागा. 100% तुमची 2 महिन्यात तुमची पोस्ट 100% तुमच्या हाती असणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुमची रजा घेते, पण भेटूया लवकरच अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय आणि बेस्ट लक. हा, अभ्यास करायचा आहे सगळ्यांना.